मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या करामती काही संपायला तयार नाहीत. मित्रांनो, अगोदर ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं ते आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला आणि मित्रांनो, ज्यावेळेस आंदोलन मोठं झालं त्यावेळेस मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला. सरकारने या वादाला खतपाणी दिलं, बळ दिलं आणि मित्रांनो, सरकारला असं वाटलं की ओबीसी समाज सर्व भारतीय जनता पार्टीकडे जाईल आणि मराठा समाज एकनाथ शिंदे यांच्याकडे जाईल आणि आपल्याला प्रचंड असा फायदा होईल. म्हणजे या आंदोलनातून आणि हिंदू हिंदूमध्ये फूट पाडून सरकारने स्वतःचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. परंतु वास्तवामध्ये काय घडलं? वास्तवामध्ये असं घडलं मित्रांनो की भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाला. भारतीय जनता पार्टीला राज्यामध्ये कोणी हरवू शकत नाही, इतक्या खालच्या लेवलला आणू शकत नाही, असा जो गैरसमज होता भारतीय जनता पार्टीमध्ये, त्या गैरसमजाचं चीरहरण झालं आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला जो धसका बसलेला आहे, कारण राज्यामध्ये मराठा समाज चाळीस ते पंचेचाळीस टक्के समाज आहे आणि एवढ्या मोठ्या समाजाला जर तुम्ही टार्गेट करत असाल आणि मित्रांनो, मराठा समाज हा नेहमी गावगाड्यामध्ये मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे. मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये असणारा मराठा समाज ओबीसी समाजावर कधीही अन्याय करणार नाही. त्यामुळे मराठा आणि ओबीसी वाद प्रत्यक्षामध्ये कधीच अस्तित्वात येऊ शकत नाहीत, कारण हे दोनही समाज वारकरी संप्रदायाला मानणारे आहेत. हे दोनही समाज सांस्कृतिकदृष्ट्या एक आहेत, सामाजिकदृष्ट्या एक आहेत आणि या दोनही समाजाचे घराला शेजारी घर आहेत, बांधाला शेजारी बांध आहेत. त्यामुळे वाद होण्याचा काहीही प्रश्न नाही. आणि उलट जो काही तांत्रिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, जो काही आभासी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या वादामुळे भारतीय जनता पार्टीचं नुकसान झालं. मित्रांनो, या मराठा आंदोलनामध्ये मराठा समाजाला मदत केली ती मुस्लिम समाजाने आणि परत मराठा मुस्लिम यांचं एकत्रित वोटिंग झालं आणि त्यामुळे मराठा मुस्लिम वाद लावण्याचा प्रयत्न झाला. परंतु मित्रांनो, तो वादही सक्सेस न होता मराठा समाजाने अनेक पोस्ट लिहिल्या की आम्ही मुस्लिम समाजासोबत आहोत. म्हणजे मराठा आणि मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न झाल्यानंतर उलट मराठा आणि मुस्लिम समाज जास्त ताकदीने एकत्र येत आहे. आणि मग सरकारच्या हे सुद्धा लक्षात आल्यानंतर हे सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्यावरच उलटणार आहे.
हे लक्षात आल्यानंतर, कारण मुस्लिम समाज अजून ताकदीने मतदान करील आणि मराठा समाज त्यांना साथ देईल, यामुळे मित्रांनो सरकारची जी पंचायत झाली आणि मग सरकारने त्यांचं फेवरेट हत्यार वापरलं की मराठ्या मराठ्यामध्ये फूट पाडा. मग प्रवीण दरेकर आला, प्रसाद लाड आला आणि त्या सदा खोतला आमदारकी केवळ यामुळेच दिलेली आहे, कारण हा पठ्ठ्या बोलण्यामध्ये एकदम पटाईत आहे. वटार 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 बोलतो आणि याला वाटतं मला लई बोलता येतं. परंतु मित्रांनो हा इतका चवघाले आहे, इतका पांचट आहे मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला घेऊन पार पार समुद्रामध्ये बुडवून टाकण्याचं काम हा सदा खोत करणार आहे. ज्या पद्धतीने प्रसाद लाड, सदा खोत, प्रवीण दरेकर हे त्रिकूट आहे मित्रांनो, हे त्रिकूट भारतीय जनता पार्टीला पार रसातळाला नेल्याशिवाय राहणार नाही. कारण असे दहा जरी अजून उभा केले तरी यांच्या मागं मराठा समाजातील एकही व्यक्ती जाणार नाही. मित्रांनो, मराठा समाजाचा जो मेन मराठा समाज आहे, जो मुख्य मराठा समाज आहे, गावगाड्यातील मराठा समाज आहे, सर्वसामान्य मराठा समाज आहे, रयतेचा मराठा समाज आहे, गरीब मराठा समाज आहे, शेतकरी मराठा समाज आहे, तो पूर्णपणे ज्याला तुम्ही विकत घेऊ शकत नाहीत, कशामध्ये अडकवू शकत नाहीत, असा मराठा समाज पूर्णपणे ताकदीने मनोज जरांगे पाटलांसोबत आहे. आणि अशा सदा खोतला, प्रवीण दरेकरला आणि त्या प्रसाद लाडला हुंगून सुद्धा हा समाज विचारत नाही. उलट यामुळे यांचं सुद्धा फिरणं रस्त्याने बंद होणार आहे. आणि मित्रांनो, ज्यावेळेस हे रस्त्यावर येतील त्यावेळेस मराठा समाज यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि यातून भारतीय जनता पार्टीचं जे अमाप असं नुकसान होणार आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आणि तात्काळ मराठवाड्यातील हैदराबाद गॅजेट लागू करा आणि तात्काळ किमान पहिली स्टेज म्हणून तुम्ही मराठवाड्याला आरक्षण द्या, मराठवाडा सरसकट कुणबी करा आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी अजून आरक्षण कसं वाढवून देता येतील आणि सर्व ओबीसींच्या सुविधासुद्धा त्यांना देता येतील अशा पद्धतीची तरतूद करा. तरच मित्रांनो काहीतरी भारतीय जनता पार्टीच्या पदरात पडेल, नाहीतर भारतीय जनता पार्टीचा पराभव अटळ आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.